आपल्या महाराष्ट्रीयन थाळीमध्ये आपल्या जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी अगदी कोणत्या ना कोणत्या चटणीची आवश्यकता नक्कीच असते. तर ती चटणी आज आपण इथे पाहणार आहोत. Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हीच अशी मराठमोळी रेसिपी आपण पाहणार आहोत, शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते. पण हो, व्हिडिओला सुरुवात करूयातच, पण चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
शेंगदाण्याची चटणी करायची आहे आपल्याला मस्त अशी खमंग. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे घेतलेले आहे एक चमचाभर मिरची पावडर. तुम्हाला जर अजून जास्त तिखट हवं असेल किंवा कमी तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची पावडर कमी किंवा जास्त करू शकता. त्याचप्रमाणे इथे घेतलेले आहे चवीप्रमाणे मीठ आणि इथे 5 ते 6 पाकळ्या लसूण घेतलेला आहे सोलून. तवा इथे आपला तापलेला आहे. आता हे जे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले होते ते या तव्यामध्ये घालूयात. छान असे खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. हे पहा, गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आहे आणि छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजून घेतले की त्याची चवही अगदी मस्त लागते, कुठेही कच्चे राहिले नाही पाहिजेत. असे छान खरपूस कलर येईपर्यंत थोडेसे भाजून घ्यायचेत आपल्याला. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे किंवा कमी ठेवली तरी चालेल. शेंगदाणे करपले नाही गेले पाहिजेत, करपले की असे करपट लागतात, त्यामुळे कमी फ्लेमवरच छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजले की मस्त लागते टेस्ट शेंगदाण्याच्या चटणीची. हे जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते मी घरचे शेंगदाणे आहेत. घरच्या शेंगदाण्याची जी टेस्ट आहे ती खरंच खूप छान लागते. हे पहा, असे भाजून घ्यायचे. हे असे सोलले गेले पाहिजेत. हे जे टरफल आहेत हे वरचे, हे असं निघालं पाहिजे. असे छान असे भाजून घ्यायचे. हे पहा, इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. गॅस बंद करू. जे शेंगदाणे आहेत आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ, म्हणजे ते जरा गार होऊ द्यायचे आहेत. हे पहा, असे पसरवायचे आणि गार होऊ द्यायचे. आणि त्याची टरफल हवे असतील तर काढू शकता, असेच ठेवायचे असतील तरी तुम्ही ठेवू शकता. हे आता आपण थोडेसे गार होऊ देऊ. इथे जे आपले शेंगदाणे आहेत हे गार झालेले आहेत छान. हे आता थंड झाले की आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
त्यानंतर यामध्ये घालूयात आपण घेतलेला लसूण, त्यानंतर ही लाल मिरची पावडर आणि मीठ एकदमच घालणार आहोत. हे असं थोडंसं हाताने मिक्स करणार आहे, कारण जो आपला लसूण आहे तो एकदम असं छान असं बारीक होईल आणि जे बाकीचे सुद्धा मसाले आहेत हे सगळीकडे लागले जातील, म्हणून आपण थोडंसं हे हाताने मिक्स करतोय आणि मग आपण हे मिक्सरला थोडं थोडं फिरवून घेऊयात. हे जे आपण मिक्सर लावणार आहे एकदम हळूहळू फिरवायचं आहे, हे अशा प्रकारे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, त्यामुळे थोडंसं असं करत यामध्ये तेल घालू. पुन्हा एकदा फिरवून घेऊ. हे पहा, आपण पाहू शकतो इथे आपली शेंगदाणा चटणी आहे, ही छान अशी तयार झालेली आहे. हे पहा, टेक्स्चरही खूप छान आलंय हिला. आता ही काढून घेऊयात.
तर मंडळी, आपल्या अशाच छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तर तुम्ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देते, तुम्ही नक्की तेथे जाऊन चेक करा आणि अशा छान छान रेसिपी करत राहा आणि मला कमेंट करून सांगा आपल्या रेसिपी कशा वाटतात ते. तोपर्यंत धन्यवाद.